तर मुंबईतल्या बीकेसी इथे हायकोर्टाच्या वास्तूंचं आज भूमिपूजन होणार आहे. या कार्यक्रमाला आज सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि मुख्यमंत्री शिंदे हजर राहणार आहेत. अपात्रतेची सुनावणी सुरू असताना आज दोघे एकाच मंचावर येणार आहेत आणि त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. मुंबई हायकोर्टाच्या वास्तूचं भूमिपूजन आज बीकेसीमध्ये होतंय आणि या कार्यक्रमासाठी आज सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकत्रित हजर असतील. यापूर्वीही टीका झाली होती आणि आता याच मुद्द्यावरून चांगलीच टीका होईल. अधिक माहिती घेऊया. जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, आज महत्त्वाचा कार्यक्रम पार पडतोय आणि सरन्यायाधीश आणि मुख्यमंत्री एकत्र असतील.
अगदीच प्रज्ञा, आपण बघतोय की एक महत्वाचा कार्यक्रम एक आज पार पडतोय, कारण का मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रस्तावित इमारतीच्या भूमिपूजनाचा आजचा दिवस उजाडलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकाच मंचावरती येणार आहेत. संध्याकाळी हा कार्यक्रम पार पडणार आहे ताजलँड एंड हॉटेलमध्ये. या हॉटेलमध्ये हा कार्यक्रम पार पडण्याची माहिती मिळते. खरं तर सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे की शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचं प्रकरण हे सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या बेंच समोर आहे. त्यामुळे शिंदे आणि चंद्रचूड यांच्या एकाच मंचावर येण्यावरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. गणेश उत्सवामध्ये जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गेले होते दर्शनासाठी, त्यावेळी देखील विरोधकांनी टोलेबाजी केली होती, पंतप्रधान यांच्यावरती निशाणा साधला होता. मात्र आज जेव्हा स्वतः मुख्यमंत्री आणि धनंजय चंद्रचूड हे एकाच मंचावरती येणार आहेत, तेव्हा दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होते, आमदार अपात्रतेसंदर्भात नेमकं बोलतायत का किंवा चर्चा होते का, हे पाहणं जितकं महत्वाचं आहे तितकंच विरोधक नेमकं कशा प्रकारे.
नक्कीच आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.